जिल्हा परिषद रत्नागिरी अंतर्गत शिक्षण विभाग, पंचायत समिती लांजा आयोजित तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा 2024 व 25 आयोजन करण्यात आले होते. या शैक्षणिक वर्षातील लांजा तालुक्याच्या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा कला व वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय लांजा पटांगणात संपन्न झाल्या. यावेळी क्रीडा मशाल ज्योतीचे प्रज्वलन कार्यक्रमाचे अध्यक्ष राजापूर लांजा साखरपा मतदारसंघाचे आमदार किरण सामंत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य सुनील कुरूप, नगराध्यक्ष मनोहर बाईत, तहसीलदार प्रियांका ढोळे यांच्यासहित सर्व केंद्रप्रमुख, सर्व व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सदस्य, सर्व प्राथमिक शिक्षक संघटना पदाधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, विषयतज्ज्ञ उपस्थित होते.
जिल्हा परिषद रत्नागिरी आयोजित पंचायत समिती लांजा अंतर्गत हिवाळी क्रीडा स्पर्धा 2024-25 आज इथे सिनियर कॉलेज लांजा येथे संपन्न होत आहेत. या स्पर्धा आयोजित करण्यामागचा हेतू आहे की विद्यार्थ्यांच्यामध्ये क्रीडा नैपुण्य जे आहे, त्यांच्यामध्ये क्रीडा कौशल्य आहे, त्याला वाव मिळावा आणि याच्यातूनच राज्यस्तरावरचे, राष्ट्रीय स्तरावरचे, आंतरराष्ट्रीय स्तरावरचे खेळाडू निर्माण व्हावेत, हा त्यातला मुख्य उद्देश आहे.